कसं नाही? एसटी कृती समितीचा, एसटी कर्मचारी कृती समितीचा.
नमस्कार, मी रेहाना इनामदार News QRTमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करते. ST कामगारांच्या आर्थिक विवंचनेचा तिढा सुटण्याचं नाव घेत नाहीये. गेली 8 वर्षापासून STचा कामगार हक्काच्या वेतनाच्या व मूलभूत हक्कासाठी लढतोय, परंतु शासन प्रशासन दरबारी ST कामगारांना दिलासा मिळत नाहीये. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, प्रलंबित महागाई व घरभाडे भत्ता, वेतनवाढीच्या दराची थकबाकी, मूळ वेतनातील 5, 4 व 2.5 हजारांमुळे निर्माण झालेली तफावत, कॅशलेस वैद्यकीय सुविधा, तुघलकी शिस्त व आवेदन पद्धतीतील शिक्षा कार्यपद्धती यांसह इतर अनुषंगिक मागण्यांसाठी राज्यभरातील ST कामगारांनी एकत्रित येत ST कामगारांच्या आर्थिक मागण्यांच्या पूर्ततेसाठी दिनांक 9 जुलै क्रांती दिनाच्या दिवसापासून बेमुदत राज्यव्यापी धरणे आंदोलन पुकारलेले आहे. याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्यभर घंटानाद व महाआरतीचे आयोजन ST कामगार संयुक्त कृती समितीद्वारे डेपो डेपोच्या गेटवर करून शासन व प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यात येत आहे. आज दिनांक 24 जुलै रोजी राज्यभरातील विविध आगार विभागात घंटानाद व महाआरती करण्यात आली. चंद्रपूर आगार, सिंधुदुर्ग विभागातील सावंतवाडी आगार, सांगली विभागातील जत आगार, बीड विभागातील विभागीय कार्यालय, बीड आगार, परळी आगार, धुळे विभागातील धुळे आगार, नांदेड येथे विभागीय कार्यशाळेत, बुलढाणा विभागात शहादा आगार, लातूर विभागातील लातूर व उदगीर आगार तसेच नाशिक विभागातील पंचवटी आगारात संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर कामगारांनी एकत्रित येत महाआरती करून घंटानाद केला. शासन प्रशासनाच्या उदासीनतेमुळे ST कामगारांच्या वर्षानुवर्षे प्रलंबित मागण्यांची आठवण करून देण्यासाठी हे घंटानाद व महाआरतीचे कार्यक्रम करीत असल्याचे महाराष्ट्र ST कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने सांगण्यात आले. ST कामगारांच्या प्रलंबित मागण्यांची दखल घेऊन कामगारांच्या आर्थिक प्रश्नांची सोडवणूक वेळीच न केल्यास राज्यभरातून डेपो डेपोत धरणे आंदोलन करण्यात येईल, असे ST कामगार संयुक्त कृती समितीच्या केंद्रीय, विभागीय व आगार पातळीवरील सर्व नेते, पदाधिकारी व सभासद यांनी इशारा दिलेला आहे. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह QRT या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर.
महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.